एकीकडे शेतकऱ्यांच्या घरात चना पडून असताना दुसरीकडे मात्र नाफेड चना खरेदी करण्याचे आदेश देतात. त्यामुळे या ईडी सरकारचं हे चाललं काय असा संतप्त सवाल करून चना खरेदी बंद केल्यास तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी दिला. त्यांनी तिवसा खरेदी विक्रीला भेट दिली असता हा प्रकार उघडकीस आला. त्यावेळी त्यांनी ही संतप्त प्रतिक्रिया दिली. नाफेडच्या वतीने शेतकऱ्यांचा चना खरेदी करण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. त्या पृष्ठभूमीवर नाफेडने चना खरेदी करावी अशी मागणी ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केली होती. त्यानंतर चना खरेदी सुरू झाली. मात्र नुकताच नाफेडचे कार्यकारी संचालक यांचा चना खरेदी बंद करण्याचा आदेश तिवसा खरेदी विक्रीला प्राप्त झाला होता. त्या पृष्ठभूमीवर सोळा एप्रिल रोजी आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी भेट दिली. त्यावेळी त्यांनी भ्रमणध्वनीवरून नाफेडच्या संबंधित अधिकाऱ्यांना चना खरेदी करण्याचे आदेश दिले.
आता मला नाफेडची खरेदी बंद करायला लावून राहिले, लेखी देणार आहे का तुम्ही आदेश?
लेखी आम्हाला हेड ऑफिसने दिला नाही मॅडम.
नाही, मग तुम्ही कोणत्या अधिकारांना आम्हाला बोलताय?
हेड ऑफिसने आम्हाला मेसेज दिला.
नाही नाही, हेड ऑफिस काय, मग तिथं पैसे दिले की बरोबर हेड ऑफिस सुरू राहते तुमचं? असं कसं शेतकऱ्यांचे पैसे
नेरकर साहेबांशी बोलून घ्या ना मॅडम, नेरकर साहेबांशी बोलून घ्या.
कोणाशी, कोण आहे नेरकर?
नेरकर नेरकर जनरल मॅनेजर आहे किंवा मग एम डीशी बोला, तेलंग साहेब आहेत.
मग ते काय आम्हाला खरेदी बंद करायला लावून राहिले?
मॅडम, असं आहे की आपल्या जिल्ह्याचं टार्गेट संपलेलं आहे. मग पोर्टलवर
अच्छा, मग लेखी द्या ना तुम्ही लोक आम्हाला, लेखी द्या, लेखी द्या, नाही तर आम्ही आंदोलन करू, एवढं लक्षात ठेवा.
ते हेड ऑफिसचाच
लेखी द्या तुम्ही लोक, आमचं काम नाही आहे हेड ऑफिसचं बोलणं, तुमचं काम आहे. आणि हेड ऑफिस करणं जर तोंडी तोंडी आम्ही ऐकणार नाही. तोंडी का ऐकायचं आम्ही?
आम्ही तोंडी सूचना दिली आम्हाला, आम्ही पण त्यांना लेखी मागितलंय मॅडम.
तुम्ही आम्हाला शेतकरी इथे उपोषणाला बसून राहिले जर खरेदी होत नसेल तर
हो, तर ते त्यांचं जे आहे त्याच्याबद्दल ते मला म्हणायचं नाही. हेड ऑफिस आम्हाला जशा सूचना देईल.
तुमचं काय म्हणणं आहे की आम्ही बसायचं उपोषणाला?
नाही नाही, हेड ऑफिस जशा सूचना येईल त्याप्रमाणे होईल ना मॅडम.
मग हे सगळं तुमचं मीडियाला आम्ही देणार आहे आता सगळं.
टार्गेट संपलंय.
आता उद्याची न्यूज बघा काय आहे.
आणि शासन स्तरावर सोमवारी मॅडम, शासन स्तरावर
शासन स्तरावर जर लेखी शासन स्तरावर लेखी आदेश आले असतील तर आम्ही नाफेडची खरेदी बंद करू, नाही तर कशी बंद करणार आहे?
मॅडम, तुम्ही तेलंग साहेबांशी बोला.
तर तेलंगला माझ्याशी बोलायला लावा, हा, नाहीतर आमच्या खरेदी विक्रीवर कारवाई करायला लावा.
ठीक आहे, सांगते. ठीक आहे, सांगते.
आणि कारवाई करणार असाल तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
ठीक आहे, आम्ही सांगतो ना मॅडम. मॅडम साहेबांची नंबर.
सांगा.
तसेच त्या म्हणाल्या की अनेक शेतकऱ्यांच्या घरी चना अजूनही पडून आहे, मात्र नाफेडने चना खरेदी बंद केली तर त्यांची विक्री कुठे करायची असा सवाल करून त्या म्हणाले की हा शेतकऱ्यावर अन्याय आहे. सरकार इतर कामावर कोट्यावधी रुपये खर्च करतं, मात्र चना खरेदी बंद करण्याचे तोंडी आदेश देत आहे, हा कोणता न्याय आहे असा सवाल करून त्या म्हणाल्या की सरकारची ही पद्धत शेतकऱ्यांच्या मुळावर उठली असून जर नाफेडने चना खरेदी केली नाही तर याविरोधात तीव्र जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला. यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटीचे सचिव मुकुंदराव देशमुख, माजी समाज कल्याण सभापती दिलीप काळबांडे, तालुकाध्यक्ष सतीश पारधी, शहराध्यक्ष शतू देशमुख, शहराध्यक्ष सुनील बाकडे, खरेदी विक्रीचे अध्यक्ष गजानन कळसपुरे, नगराध्यक्ष योगेश वानखडे, माजी नगराध्यक्ष वैभव वानखडे, माजी नगरसेवक नरेंद्र विघरे, संजय चौधरी, अंकुश देशमुख, अतुल खुळे, गौरव ढोरे उपस्थित होते.
खरेदी विक्रीचे अध्यक्ष, तिवशाच्या खरेदी विक्रीचे अध्यक्ष माझ्यासोबत इथे आहे. त्यांना एम डींच्या ऑफिसमधनं फोन आलेला आहे की तुम्ही आता नाफेडची खरेदी बंद करा म्हणून. नाफेडची खरेदी बंद कशी करायची? लेखी आदेश नाही आणि बंद करायचे. आता त्यांचं टार्गेट किती आणि शेतकऱ्यांपाशी जो चना आहे तो शेतकऱ्यांनी मग कुठे द्यायचा? म्हणजे हे जे ईडी सरकार आहे हे बोलतं एक आणि करतं एक. काल परवाच्या कार्यक्रमामध्ये काय पंधरा कोटी रुपये खर्च झाले असं आम्हाला कळतं आहे आणि शेतकऱ्यांसाठी यांच्यापाशी रुपया नाही आहे. आणि हा अन्याय का म्हणून आम्ही सहन करायचा? या सगळ्या गोष्टींचा आम्ही निषेध करतो. जर नाफेडची खरेदी कर बंद करायची असेल तर यांनी जिथे जिथे खरेदी सुरू आहे तिथे तिथे लेखी आदेश द्यावे. लेखी आदेश आम्हाला देत नाही आहेत, तोंडी आदेश देत आहेत. शेतकऱ्यांचं इथं नुकसान आम्ही करू शकत नाही. शेतकऱ्यांचं नुकसान जर सरकार करत असेल तर ह्या आम्ही आंदोलनात्मक पवित्रा घेऊ आणि या सरकारचा निषेध करू.
Vidarbha news bureau, Amravati.